तेरा तारखेला निवडणूक आहे आपल्या पुण्याची, पुण्याची निवडणूक आहे तेरा तारखेला. काय हवा कोणाची दिसतंय?
हा, ते रवींद्र धंगेकर यायला पाहिजे.
अच्छा, रवींद्र धंगेकर. तेरा तारखेला पुण्याची निवडणूक आहे, अं, काय हवा कोणाची आहे?
हवा तसे म्हटलं तर आपले मुरली मुरलीधर मोहोळ साहेबांचीच आहे, कारण बऱ्याच ठिकाणी भाजपचे कार्यकर्ते त्यांचे प्रचार योग्य प्रमाणे करत आहेत.
हा.
पुण्यातलेच आहे.
पुण्यातलंच आहे का? निवडणूक आहे, निवडणूक आहे आता तेराला. काय म्हणते, कोणाचा जोर आहे?
वसंत तात्या मोरेचा जोर आहे, वंचित आघाडीचा, बाळासाहेब बाळासाहेब आंबेडकरांचा जोर आहे असं वाटतंय आणि वसंत तात्यांचा आहे असं आम्हाला वाटतंय.
वंचित आघाडी. अरे वा वा वा.
वसंत तात्याचा, वसंत तात्या मोरे.
अच्छा, वसंत तात्याचा मोर आहे. पुण्याचं प्रसिद्ध अ, मंदिर हे दगड़ू सेठ हलवाई अ, गणपतीचं मंदिर आहे आणि अ, या ठिकाणी मी आता आलेलो आहो. आज अक्षय तृतीया आहे, अ, तेव्हा या अ, मंदिरामध्ये अ, भाविकांची सुद्धा या ठिकाणी गर्दी आहे. अ, ही मंदिर बघू शकता तुम्ही, अ, दगड़ूशेठ हलवाई गणपती अ, मंदिर आहे हे आणि एक प्रसिद्ध मंदिर आहे. अ, तुम्हाला तिकडे मंदिराकडे थोडं घेऊन जाऊया आणि तिथल्या लोकांसोबत सुद्धा आपण बोलण्याचा प्रयत्न करूया. हे बघू शकता या ठिकाणी तुम्ही गर्दी जी आहे दगड़ूशेठ ह- हलवाई अ, जे अ, मंदिर गणपती मंदिर आहे त्या मंदिरासाठी नागरिकांची सुद्धा या ठिकाणी गर्दी झालेली आहे. आज अक्षय अ, तृतीया आहे, याकरिता इथे मोठ्या प्रमाणात गर्दी आपल्याला दिसून येत आहे. नक्कीच बघूया अ, आणखी आणि अ, मोठ्या प्रमाणात लोक जे आहे या ठिकाणी आलेले आहे, आपण बघू शकता. आणि अ, अ, गणपती उत्साहामध्ये जे आहे अ, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अ, गर्दी असते. आज सुद्धा आहे इथे अ, खूप अशी चांगली सजावट सुद्धा करण्यात आलेली आहे, बघू शकता. पुण्याचं प्रसिद्ध असं हे अ, मंदिर आहे अ, दगडूशेठ हलवाईचं, आपण बघू शकता. आज अक्षय तृतीया असल्यामुळं अ, या ठिकाणी मोठी गर्दी सुद्धा अ, दिसून येत आहे. ते अ, आज पुण्यात असल्याकारणानं ते सुद्धा दाखवणं तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि अ, काही लोकांसुद्धा लोकांसोबत सुद्धा बोलूया. नक्कीच आता हे काका आलेले आहे, अ, दर्शन करून आलेले आहे. अ, तर काका हा घेतलं दर्शन?
घेतलं की
आता तेरा तारखेला निवडणूक आहे आपल्या पुण्याची, पुण्याची निवडणूक आहे तेरा तारखेला. काय हवा कोणाची दिसतंय?
हा, ते रवींद्र धंगेकर यायला पाहिजे.
अच्छा, रवींद्र धंगेकर हवा आहे.
हा, मग शंभर टक्के येणार रवींद्र धंगेकर येणार.
हं? अच्छा अच्छा.
काय मुद्दे काय राहणार आहे निवडणुकीचे मुद्दे? निवडणुकीचे मुद्दे काय असणार?
मध्यम कसं बेरोजगारी यायला प- रद्द केलं पाहिजे.
हं. अच्छा अच्छा, हा हा
हं. बे बेरोजगारी कंपनी नाही, कायच नाही, लोकसंख्या वाढ झाली.
नक्कीच अं, हे अं, दगड़ूशेठ हलवाई गणपती मंदिर आहे आणि काकांनी आपल्याला नक्कीच अं, प्रतिक्रिया दिलेल्याच आहे. त्या बाया पण बसून घेतलेल्या आहे इथे. त्या बघू शकता, इथे विकत आहे. मावशी, काय विकत आहे का? काय विकत आहे?
काय हे दुर्वा आहे.
काय आहे ही? रूम आहे काय?
हो,
अच्छा, मतदान कुठे आहे तुझं?
अंबरनाथ.
अंबरनाथला, म्हणजे इथेच आहे ना पुण्यातच?
हा हा.
कोणाचा इथं माहोल, कोणाचा आहे, हवा कोणाची आहे?
काय आता काय सांगणार मी,
नाही सांग, माहित असेल तर तुला सांग ना. कोण आहे उमेदवार, कोण आहे?
मला काहीच माहिती नाही.
तुम्हाला ताई?
मला बी नाही सांगता येणार. कसं दोन्हीकडनं बाजू बोलतात ना लोक, कोण म्हणतं मोदी, कोण म्हणतं सुप्रिया ताई, कोण म्हणत.
नाही. चला ठीक आहे, हवा दोन्हीकडनं म्हणते त्यासोबत न सांग. तुम्ही कुठून आलात काकू?
आम्ही पुण्यातलेच आहे.
पुण्यातलंच आहे का? निवडणुकी आहे, निवडणूक आहे आता तेराला. काय म्हणते, कोणाचा जोर आहे?
वसंत तात्या मोरेचा जोर आहे, वंचित आघाडीचा, बाळासाहेब बाळासाहेब आंबेडकरांचा जोर आहे असं वाटतंय आणि वसंत तात्यांचा आहे असं आम्हाला वाटतंय.
वंचित आघाडी. अरे वा वा वा.
वसंत तात्याचा, वसंत तात्या मोरे त्यांची जास्त हवा आहे, त्यांची जास्त.
अच्छा, वसंत तात्या समोर आहे. चला चला चला. अच्छा, वसंत तात्याची हवा आहे का?
हा, वंचित आघाडी, हा, बाळासाहेब आंबेडकरांचे.
वंचित आघाडी. नक्की वंचित आघाडीची हवा आहे असं या काकून सांगितलं आहे. नक्की आणखीन काही लोकांसोबत आपण बोलण्याचा प्रयत्न करूया. बघू शकता या ठिकाणी थोडी ट्रॉफिकचा खूप मोठा अडचण आहे. या ठिकाणी ट्रॉफिकची अडचण असल्यामुळे थोडं आणि ऊन पण आहे, गरमी खूप आहे आणि राजकारणाची सुद्धा गरमी या ठिकाणी मोठी तापलेली दिसून येत आहे आणि दोन पक्षामध्ये मोठी लढत आहे आणि वसंत तात्या मोरे यांचा सुद्धा या ठिकाणी जोर दिसून येतला सर बोलल्या जात आहे. नक्कीच या ठिकाणी आपण बघू शकता त्या गणपतीची आरती सुरू आहे. थोडं पुढे जाऊन आणखी पुढे सुद्धा लोकांसोबत बोलूया, काय लोकांच्या प्रतिक्रिया आहेत. आपण बघू शकता आणखीनही काही नागरिक पुण्याचे माझ्यासोबत आहे, त्यांच्यासोबत आपण बोलून घ्या. दादा, काय नाव आहे?
माझं नाव डॉक्टर प्रवीण सोलनकर.
अच्छा, परवीन सोलंकर. हा, आता तेरा तारखेला पुण्याची निवडणूक आहे, काय हवा कोणाची आहे?
हवा तसे म्हटलं तर आपले मुरली मुरलीधर मोहोळ साहेबांचीच आहे, कारण बऱ्याच ठिकाणी भाजपचे कार्यकर्ते त्यांचे प्रचार योग्य प्रमाणे करत आहेत, तसंच काम पण त्यांचं चांगलं आहे.
अच्छा,
त्यानंतर सिद्धार्थदादा शिरोळे आमचे परममित्र आहेत, ते सुद्धा त्यांचे काम चांगलं जोमाने करत आहेत. आणि आज पुण्यामध्ये भरपूर टक्कर आपले धंगेकर सर, मोरे आणि अं, मुरलीधर मोहोळ यांच्यामध्येच
टक्कर कोणा कोणामध्ये आहे? अच्छा, म्हणजे या पुण्यामध्ये तिरंगी लढत होईल का मग?
तिरंगी लढत होणार, शंभर टक्के तिरंगी लढत आहे.
तिरंगी लढतीमध्ये बाजी कोण मारेल?
बाजी मारणार तर मुरलीधर मोहोळच.
अच्छा, नक्की तिरंगी लढत अ, पुण्याची आहे असं या ठिकाणी अ, सांगितलं जात आहे.
सर्वांना नम्रतेचं आवाहन करतो की सर्वांनी मतदान करावे.
हा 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 मतदान करणे आवश्यक आहे.
मतदानाचा टक्का वाढवणं गरजेचं आहे.
वाढ- वाढवण्याचं बरेच.
आपला तो हक्क आहे आणि आप आपला हक्क योग्य उमेदवाराला देऊन तो बजवावा.
नक्कीच नक्कीच नक्की. मतदानाचा हक्क आवश्यक सर्वांनी बजावला पाहिजे, कारण मतदानाची टक्केवारी जी आहे ही कमी हो होता अ, कामा नये. अ, नक्कीच अ, आणखीनही काही लोक ताईसोबत बोलूया. ताई, तुम्ही कुठले आहे?
मी कासारवाडी.
अच्छा, मतदान कुठे आहे तुमचं?
माझं अहमदनगरला आहे आणि मी हा गोवा नाही.
अहमदनगरला आहे का? पुण्यात नाही का? चला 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 ठीक आहे. आम्ही पुण्यातल्या लोकांसोबत बोलतोय आणि पुण्यातल्या लोकांचं मतदान आहे, त्यांच्या प्रतिक्रिया आम्ही जाणून घेण्या घेण्याचा प्रयत्न करत आहोत. नक्कीच अ, बघू शकता ही अ, सगळी जी मार्केट आहे यामध्ये. ताई, तुमचं मतदान कुठं आहे?
सातारा.
तुम्ही साताऱ्याचे? सगळे का पुण्यामध्ये का बाहेरचेच लोक आले आहे? मतदान कुठे आहे? साताऱ्याला आहे.
सातारा.
अच्छा, चला, या पण ताई साताऱ्याच्या आहे. आम्ही पुण्यातले लोक पाहिजे. तुमचं काय, कुठे आहे मतदान?
राजस्थान.
अरे बापरे, तुम तो एकदम राजस्थान वाले हैं.
हाँ,
क्यों यहाँ पे रहते हैं और वोटिंग करने जाते क्या?
जाते जाते.
हाँ? जाते हैं क्या राजस्थान में?
हाँ, यहाँ पे काम करते हैं.
यहाँ पे क्या करते हैं? यहाँ पे काम करते हैं. अच्छा, यहाँ का चुनाव का माहौल है क्या, पता है क्या क्या है?
हाँ, माहौल है ना, रैलियां निकलती है इधर.
किसका माहौल दिख रहा है तुमको यहाँ पे?
अभी वो तो ऊपर वाले के हाथ में या हमारे हाथ में है.
चलो ठीक आहे. माहोल हा उपरवाल्यांच्या हाती आहे म्हणते. हा मुलगा राजस्थानवरून आला. अं, पुण्यामध्ये मी तुम्हाला सांगतो की अं, जवळपास जे आहे इथं जे अं, म्हणजे आपलं बाहेर गावून आलेले लोक आहे, अं, इथे अं, कामधंद्याच्या निमित्तानं बरेचसे लोक या ठिकाणी आ- आलेले आहे. पण अं, बघितलं आता दोन तीन लोक मिळाले हे अं, सगळे बाहेरचे, म्हणजे त्यांचं मतदान इथं नाही आहे. पण अं, एकंदरीतच तुम्ही पुणेकरांच्या अं, व- इथे जे आहे प्रतिक्रिया त्या तुम्ही अं, पुणेकरांच्या प्रतिक्रिया ऐकलेल्याच आहे. हे आजी, अं, आजी काय म्हणतो, थोडी पुण्यातलीच असेल आजी. आजी नमस्कार. नमस्कार आजी.
नमस्कार.
अच्छा, अच्छा. आजीचं दुकान आहे, बघू शकता. हे दुकान तुम्हाला दाखवतो. इथे आहे मावशी, अं, हे दुकान आहे, बघू शकता. काय म्हणते, मतदान कुठे आहे तुझं?
मतदान आहे की गोलटीकडे.
हा, पुण्यातच आहे ना?
गोलटीकडे.
पण कोणाचं जोर आहे इथे पुण्यात?
हा, ते मला नाही का समजत.
तुला माहित नाही?
हा.
हा? कोणाला मतदान करशील?
कोणाला करायचं नाव तरी सांगा ना.
कोण कोण आहे तुमच्या गा- इथे माहित नाही का तुम्हाला?
मग दहा जण आहेत, दहा बारा मत आहेत.
हा हा. दहा फार्मात आहे का?
हा,
कोण कोण आहे?
लेक आहेत, सुना आहेत, त्या नातू आहेत.
हा.
आजी आजीचं जे आहे अं, म्हणजे ती पूर्ण परिवारांचं मतदान सांगते आजी आहे म्हणून आपल्या इथं. अं, दा इथं तुझं मतदान कोणाला करशील म्हटलं, पंजाला करशील का कमळाला करशील का?
कुणाचे मतदान आहे? मला आपल्याला ध्यानात येईल त्याला करायचं.
अच्छा,
हा,
कोण आहे ध्यानात तुझ्या?
अहो, कोण बी असेल का, कुणाचं नाव सांगू आता?
हा. आणखीनही काही नागरिक अ, पुण्याचे माझ्यासोबत आहे, आपण त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेऊया. अ, सर काय सांगाल, अ, आता पुण्याची निवडणूक आहे तेरा तारखेला, हवा कुणाची आहे?
हवा सर्वसाधारणतः धंगेकर काँग्रेसची आहे, कारण लोकांच्या मनात त्यांच्या भाजपविरुद्ध, महागाई विरुद्ध वगैरे रोष आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळं धंगेकरांना जास्तीत जास्त सपोर्ट मिळेल.
अच्छा अच्छा, म्हणजे इथे महागाईचा मुद्दा का- काम करेल, बेरोजगारीचा मुद्दा.
हम्म. महागाई, बेरोजगारी आहेच, महागाई आहेच.
हा. हा.
त्याच्यानंतर लोकांच्या मनात ते जे काय महाराष्ट्रातलं राजकारण झालं ते चुकीच्या पद्धतीने झालं, फोडाफोडीचं राजकारण, त्यामुळं लोक नाराज झाले.
हम्म. म्हणजे कुठलं राजकारण, कोणतं राजकारण? हा. हम्म. हा, शिवसेना फोडली, त्याच्यानंतर राष्ट्रवादी फोडली.
शिवसेना राष्ट्रवादी म्हणजे एकनिष्ठपणा नसल्यामुळं ते लोक नाराज झाले.
हम्म. हा, पण सर राज ठाकरेंनी अ, जो निर्णय घेतलाय तो कसा अ, निर्णय वाटला, म्हणजे अ, मोदी सोबत जाण्याचा?
त्यांचं काय आहे, तळ्यात मळ्यात असतं.
अच्छा
म्हणजे कसं आहे, राज ठाकरे आज कुठल्याही पक्षात नाही, त्यांचा पक्ष जरी असला तर तो कुठेही दखल घेण्यासारखा नाही.
अच्छा अच्छा. दादा या इकडे, तुम्ही युवक आहे, युवक आपल्यासोबत यु- यु- एक- यु- युव- युवकांचे सुद्धा महत्वाची भूमिका असते. अ, थोडं तुम्ही इकडे उन्हामध्ये, सावलीमध्ये. अ, अ, तुम्ही सुद्धा यु- युवक आहेत. अ, पुण्याच्या युवकांची काय यावेळेस भूमिका राहणार आहे म- मतदानामध्ये? तुम्ही युवक आहे, काय मुद्दा राहील तुमचा, म्हणजे यावेळेस मतदान करताना कुठल्या मत य- मुद्द्यावर तुम्ही मतदान करणार आहे? बोला बोला, बिनधास्त बोला, काय घाबरायचं नाही, युवकांनी घाबरायचं नाही आहे, बोलायचं असतं.
सांग ना, बोलायचं बिनधास्त.
कोणाला बरोबर इथं म्हणजे कोण बाजी कोण मारणार इथे?
धंगेकर.
चला ठीक आहे, नक्कीच. <laughs> तुम्ही पण या इकडं.
मी पुण्याचा नाही, अमरावती.
कुठले आहे तुम्ही मग? अमरावती. कधी आले अमरावतीवरून?
मला आठ वर्ष झाली.
इथे आठ वर्ष, पण मतदान तुमचं इथं आहे ना?
नाही,
अमरावतीला आहे का?
अमरावती.
अमरावतीत कोणाचा माऊल होता?
तिथं आपले दिनेश बुब.
दिनेश. चला नक्कीच बच्चू कडूचे पार्टीचे ते ब- दिनेश बुब होते, प्रहारचे, अ, त्यांचे अमरावतीचे आहेत. पण एकंदरीतच इथे अ, जो अ, आम्हाला जो कल दिसून येत आहे अ, तो धंगेकरांच्या बाजूनं तो दिसून येत आहे. आणखीनही काही लोकांसोबत आपण अ, जाणून घेऊया अ, पुण्याच्या लोकसभा संदर्भात.